जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. सर्वांना या विषयाची खूप गरज होती. तो विषय असा आहे की पोटावरची चरबी लवकरात लवकर कमी कशी होईल आणि ते घरगुती मी सांगणार आहे. तर मित्रांनो, हा जो उपाय तुम्ही 3 महिन्यापर्यंत कंटिन्यू केला, सलग केला तर तुम्हाला रिझल्ट येणार आहे, हे नक्की लक्षात घ्या. पण मित्रांनो, तर सुरुवात करूया. भरपूर जणांनी असे प्रोडक्ट यूज केले, टॅबलेट्स फॉर्म मध्ये यूज केले, पावडर फॉर्म मध्ये यूज केले की पण तरी त्यांच्या पोटावरची चरबी कमी झालेली नाही. कारण काय, तुम्ही एक प्रॉपर डाएट मध्ये जात नाही. तुम्ही डाएट सुद्धा केलाय पण तरी जात नाही. पण काय काय डाएट करत असताना भरपूर असे चुका करत असतात की ते चुका मी आज तुम्हाला सुधारायचं काम करणार आहे. तुम्हाला प्रॉपर कुठलाही डाएट नाही करता तुम्ही या गोष्टी जर मी सांगितलेल्या टाळल्या आणि त्या वस्तू जर घेतल्या नाही तर तुमची पोटावरची चरबी ही लवकरात लवकर कमी होईल. तर सर्वात पहिले काय करायचे, तुम्हाला गोड म्हणजे शुगर जी गोड असते, बरोबर आहे, तुम्हाला गोड खाणं हे टाळायचं आहे मित्रांनो, कारण की त्याच्याने ग्लुकोजचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढतं आणि फॅट वाढण्यास मदत होत असते. त्यानंतर दुसरं आहे, तुम्हाला प्रथिने म्हणजे प्रोटीन हा प्रोटीन इंटेक करायचं आहे. तर ते काय असतं, प्रोटीन चांगल्या पद्धतीने इंटेक केला तर तुमचं फॅट लॉस हे जे लवकरात लवकर येईल आणि प्रोटीन इंटेक चांगले झाल्यामुळे तुमचे मसल स्ट्रॉंग होतील. त्यानंतर तिसरं आहे मित्रांनो, तुम्हाला पुरेसं पाणी प्यायचं आहे. कमीत कमी दिवसातून 3 ते 4 लिटर पाणी इंटेक करायचं आहे. पाणी इंटेक चांगलं राहिलं तर तुमचे डायजेस्ट सुद्धा वस्तू चांगले होते. त्यानंतर चौथं आहे, पुरेशी झोप घ्यायची. मित्रांनो, 7 ते 8 तासाची पुरेशी झोप घ्यायची. पुरेशी झोप झाल्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीला चांगलं एक मन लागेल आणि तुम्ही जो डाएट करताय तो सुद्धा योग्य पद्धतीने होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला पाचवी जी मुद्दा आहे तो खूप महत्वाचा आहे, तुम्हाला फायबर इंटेक चांगल्या पद्धतीने करायचं आहे. फायबर इंटेक केलं ना त्याच्यामुळे काय होतं माहिती का, तुम्हाला पचनक्रिया तुमची चांगली सुधारते आणि फॅट लॉस आणि weight loss करायला खूप मदत होत असते. म्हणजे पोटावरची चरबी लवकरात लवकर जात असते. तर मित्रांनो, या ज्या 5 गोष्टी याचा तुम्ही कंटिन्यू केला ना तर तुम्हाला 100% रिझल्ट येईल. आजचा असा आपला विषय होता. Ogale Fitness Coachच्या YouTube channel लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जय श्रीराम.